Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. AIESL म्हणजेच एअर इंडियामधनं नवीन भरती आलेली आहे. आपण त्याच्याबद्दलच एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आज जाणून घेणार आहोत. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकनवर हिट करा. एअर इंडिया इंजिनिअरिंग सर्व्हिसेस 2024, 209 जागा आहेत आणि त्यापैकी 80 जागा ज्या आहेत त्या महाराष्ट्रातनं आहेत. जागा या ऑल इंडियामधनं आलेल्या आहेत आणि फक्त ग्रॅज्युएशन आवश्यक आहे. चला तर पाहूया. ही आहे ऑफिशियल वेबसाईट. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. इथे आल्यानंतर आपल्याला करिअर्सवर क्लिक करायचं आहे. तर सगळ्यात पहिली जी नोटिफिकेशन आहे, हे ॲप्लिकेशन फॉर्म आहे, क्लिक here आणि ॲडव्हर्टिजमेंट. ॲडव्हर्टिजमेंटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला 7 पानी ॲडव्हर्टिजमेंट डाउनलोड होईल. आता ही 7 पानी ॲडव्हर्टिजमेंट आपण वाचायला घेऊया. AIESL, aircraft maintenance आणि repair organisation, all engineering services limited, इथून फिक्स टर्म एम्प्लॉयमेंटसाठी 5 इयर्ससाठी एक्सटेन्शन होऊ शकते तुमची फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट. त्याच्यासाठी नंबर ऑफ वेकन्सीज आलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. दिल्ली 87, मुंबई 70, कोलकाता 12, हैदराबाद 10, नागपूर 10 आणि तिरुवनंतपुरम 20. तर मुंबई आणि नागपूर म्हणजे महाराष्ट्र 80 जागा आहेत. Reservations for SC, ST, OBC, ex serviceman candidate would be as per government directions. Eligibility criteria जो आहे तो 1 जानेवारी 2024पर्यंत धरण्यात येणार आहे. तर एलिजिबिलिटी काय असणार आहे? क्वालिफिकेशन पाहूया. Graduation, BSc, BCom, BA, त्यानंतर किंवा BCA, BSc, graduate in IT, CS आणि minimum 1 year of experience दोघात मागितला आहे, कम्प्युटर ॲप्लिकेशन किंवा डाटा एंट्रीमध्ये. आता एज लिमिट पाहू शकता. जनरल कॅटेगरीसाठी 35 इयर्स, OBCसाठी 38 इयर्स आणि SC STसाठी 40 इयर्स. एक्स सर्व्हिसमॅनसाठी वेगळं एज क्रायटेरिया असणार आहे. 27,000 तुम्हाला रेन्युमरेशन किंवा पेमेंट म्हणू शकता देण्यात येणार आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे, 5 इयर्स कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे. ॲप्लाय कसं करायचं आहे तुम्हाला? मी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मचं क्लिक here दाखवलं होतं, तिथे अप्लाय करायचं आहे आणि फी असणार आहे 1000 रुपये.
त्यानंतर RTGS किंवा NEFT करायचं आहे. लास्ट डेट असणार आहे 15 जानेवारी. Self attested copy HSC पाहिजे आहे, ओरिजिनल स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट पाहिजे आहे आणि caste certificate for SC, ST, OBCसाठी. Selection procedure असणार आहे, तुमची स्किल टेस्ट असणार आहे, रिटन टेस्ट असणार आहे किंवा स्किल टेस्ट आणि मेडिकल एक्झामिनेशन असणार आहे. तुमचं कॉम्प्युटर नॉलेज टेस्ट होणार आहे. त्यानंतर प्री एम्प्लॉयमेंट मेडिकल टेस्ट होणार आहे. जनरल कंडिशन्स दिले आहे, त्या वाचून घ्याव्या. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, डिस्क्वालिफिकेशनचे पण इथे दिलेले आहे. हा आहे फॉर्म, फॉर्मॅट ऑफ ॲप्लिकेशन. असं तुम्हाला अप्लाय करायचं आहे. हे वाचून घ्यायचं आणि मग ऑनलाईन क्लिक हिअरवर क्लिक करून ॲप्लिकेशन तुम्ही भरायचं. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.